ती राहुलसोबत पाच दिवस राहिली अन नंतर घरी परतली. जावयासोबत पळून गेलेल्या सासूच्या पतीचा धक्कादायक खुलासा. उत्तर प्रदेशातील जावयासोबत पळून गेलेल्या सासूच्या लव्ह स्टोरीने दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. सासूच्या नवऱ्याने तिच्याबद्दल धक्कादायक खुलासा केला आहे. सासूच्या नवऱ्याने सांगितलं की पळून जाण्यापूर्वी ती राहुलच्या घरी पाच दिवस राहून परत घरी आली होती. तेव्हा सासू घरी एकटी आली होती. त्यावेळी सासूने नवऱ्याला सांगितलं की माझ्या जावयाला बरं नाही, आजारी असल्याने त्याला भेटायला जात आहे. पण तेव्हा कोणीही विचार केला नव्हता. जेव्हा ती परत घरी आली तेव्हा ती परत दुसऱ्याच दिवशी जावयासोबत पळून गेली. सध्या दोघंही फरार असून हे दोघं कुठे पळून गेले हे पोलिसांना अद्याप समजू शकलेलं नाही. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी शेवटचे ठिकाण उत्तराखंडमधील रुद्रपूरजवळ सापडले आहे. मीडिया रिपोर्टनुसार महिलेचा पती जितेंद्रने सांगितलं, एक मार्च रोजी त्याची पत्नी तिचा भावी जावई राहुल याच्या घरी जात आहे असं कारण सांगून आजारी आहे म्हणून जितेंद्रला जितेंद्रला वाटले की त्याची पत्नी फक्त त्याची तब्येत विचारण्यासाठी येत आहे. पण वास्तव काही वेगळंच निघालं. ती पाच दिवस राहुलच्या घरी एकटीच राहिली होती असं नवऱ्याने सांगितलं. पाच दिवसांनी ती महिला गावी परतली तेव्हा राहुलने त्या महिलेला गावातील प्राथमिक शाळेजवळ सोडलं आणि नंतर निघून गेला. त्यावेळी कोणालाही काही संशय आला नाही. पण दुसऱ्याच दिवशी दोघांनी पळून जाऊन सर्वांना आश्चर्यचकित केलं. महिलेच्या पतीनं पोलीस ठाण्यात बेपत्ता व्यक्तीची तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी कारवाई सुरू केली. Deputy S P Mahesh Kumar म्हणाले, उत्तराखंडमधील रुद्रपूरमध्ये काम करणारा राहुल हे दोघांचेही शेवटचं ठिकाण होतं. मात्र पोलिसांना अद्याप त्याला अटक करण्यात अपयश आले आहे. दोघेही फोन बंद करून असल्याचं दिसून येत आहे. आता पोलीस त्यांचा शोध घेत आहे. तर या प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.